श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 14. पुस्तकामधील 25 नंबरचा भाग, भावनेच्या द्वारा विश्वमनाशी समरसता. 1. भावनेचे स्वरूप. भावना ही देखील माणसाच्या मनाची एक मोठी शक्ती आहे. बुद्धीने माणसाला कळते म्हणजे ज्ञान होते, तसे भावनेने माणसाला वाटते म्हणजे अनुभवास येते. भावना महत्त्वाची मनोवृत्ती आहे. ती मनाला एक आकार देते. भावना काही काळ तरी सबंध मनाला व्यापून टाकते. सुखदुःख, भीती, प्रीती, कामक्रोध, दया, करुणा, द्वेष, मत्सर, जिज्ञासा या भावना आहेत. भावना अगदी व्यक्तिगत असतात, म्हणजे त्या ज्याच्या त्याच्यापुरत्या असतात. दैनंदिन जीवनामध्ये भावना बहुधा सुप्त असतात. काहीतरी निमित्त होऊन त्या जाग्या होतात. भावना जागी झाली म्हणजे मन मृदू होते, ते जणू काही विरघळते. जागी झालेली भावना मनाला व्यापते, म्हणून तिचा मनामध्ये आवेश होतो. त्या आवेशाने मनाचा क्षोभ होतो. क्षोभामुळे मनामध्ये खळबळ होते आणि मन आतुर, अस्वस्थ व बेचैन होते. काही भावनांच्या आवेशात मन विव्हळ होते किंवा व्याकुळ होते. भावनेच्या आवेशामुळे मनाची विवेकशक्ती तात्पुरती लोप पावते. त्यावेळी उचित काय व अनुचित काय याचा योग्य निर्णय करण्याचे मनाचे सामर्थ्य लटके पडते. इतकेच नव्हे तर भावनाजन्य निर्णयच उचित आहे असे वाटते. प्रत्येक भावनेला एखादा आलंब अथवा आधार लागतो. म्हणून भावना कोणत्या तरी वस्तूला, व्यक्तीला, घटनेला, शब्दाला अथवा तत्वाला चिटकून राहते. आलंबन हे भावनेचे उत्तेजक कारण असते. ज्या आलंबनाला भावना चिकटलेली असते त्याच्या आठवणीने, विचाराने, कल्पनेने, सूचनेने अथवा दर्शनाने ती जागी होते. माणसाच्या वासनेचा आणि भावनांचा अति निकट संबंध असतो. भावना ही वासनेला मूर्त करून धारण करते. भावना माणसाच्या बुद्धीवर आणि श्रद्धेवर परिणाम करते. एखादी भावना कशाने जागी होते याला निश्चित नियम नाही. अर्थात ती जागी झाली की मनावर व शरीरावर दोन्हीवर परिणाम करते. भावना जागी होते म्हणजे तिचा उद्रेक होतो. त्यामुळे माणसाचा मेंदू क्षोभ पावतो. शरीरातील ग्रंथींचा स्राव वाढतो. श्वास जलद चालतो. आवाजात कंप येतो व डोळ्यात अश्रू येतात. काही माणसे नाचतात, हातवारे करतात व आरडाओरडा करतात. भावनेच्या उद्रेकामध्ये मोठी शक्ती असते. सबंध माणूस त्या भावनेने व्यापून जातो. तो स्वतःचा उरत नाही. जाग्या भावनेची शक्ती त्याच्याकडून कर्म करवते. म्हणून भावना जर पेटली तर एखादा सामान्य माणूस एखादे मोठे काम करून जातो. साहस करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या जीवनामध्ये पेटलेल्या भावनेची शक्ती चांगल्या प्रकारे प्रत्ययास येते.
पुढे आहे 26 नंबर 2, भावनेचा विकास. माणसाची बुद्धी शिक्षित करून तिची शक्ती वाढवता येते. त्या शक्तीने विश्वमनाशी समरसता साधते. त्याचप्रमाणे माणसाच्या भावनेला शिक्षित करून तिच्या शक्तीचा विकास करता येतो. त्या विकसित शक्तीने माणसाच्या मनाला विश्वमनाचे साधर्म्य प्राप्त होते. भावनेच्या विकासामध्ये 3 पायऱ्या आढळतात. पहिली पायरी, कोणत्याही भावनेचा आवेश काही काळच टिकतो. थोड्या वेळाने भावना ओसरते आणि माणूस पूर्ववत भानावर येतो. परंतु भावनेचा आवेश ओसरून माणूस भानावर आल्यानंतर देखील त्या भावनेची स्पष्ट छाया मनावर रेंगाळते. तिला भाववृत्ती म्हणतात. दुसरी पायरी, भाववृत्तीसुद्धा फार वेळ टिकत नाही, पण जीवनातील प्रसंगांनी अथवा हेतुपूर्वक अभ्यासाने एकच भावना पुन्हा पुन्हा जागी होऊन मन व्यापू लागते. तेव्हा ती भावना ओसरल्यानंतर भाववृत्ती अधिकाधिक काळ टिकू लागते. त्याचा परिणाम असा होतो की माणसाचे मन मोठे संवेदनशील बनते. त्यामुळे ती भावना जागी करून मनाला व्यापून टाकण्यास एखादी साधी सूचना पुरेशी होते. मोठमोठ्या नटांना, कवींना, गवयांना, वक्त्यांना आणि भक्तांना हा अनुभव येतो. रंगभूमीवर सतत एकाच भूमिकेचे काम करणाऱ्या नटनटींना भूमिकेशी समरस होण्यास वेळ लागत नाही. एखाद्या अगदी साध्या दृश्याने कवीचे अंतःकरण हेलावून जाते. त्याचप्रमाणे आपल्या उपास्य देवतेच्या नुसत्या नव्या शृंगाराने भक्ताचे मन प्रेमाने भरून जाते. अशा रीतीने भाववृत्ती पचनी पडली की तिची भावप्रवृत्ती होऊन जाते. तिसरी पायरी, भावप्रवृत्ती तयार झाली की तिचा अंमल सुरू होतो. माणसाचे मन हळूहळू आणि नकळत त्या भावनेच्या अधीन होऊ लागते. मन जसे जसे भावनेच्या अधीन होते तसतशी भावनेची उत्कटता वाढते. मनाची तळमळ हे त्या उत्कटतेचे प्रकट रूप होय. तळमळीने मनाला एके ठिकाणी एकत्र येण्याची शक्ती प्राप्त होते. त्यामुळे भावनेचे जे आलंबन असते त्याला जीवनामध्ये सर्वोत्तम स्थान आपोआप प्राप्त होते. माणसाच्या मनाची सर्व अंगे त्या आलंबनाच्या भोवती गोळा होणे हा त्याचा नैसर्गिक परिणाम आहे. हा एक समाधीचाच प्रकार समजावा. मग गंगेचा प्रवाह ज्याप्रमाणे सागराच्या दिशेने अखंडपणे वाहतो त्याचप्रमाणे मनातील वृत्तीचा प्रवाह अनुस्यूतपणे त्या आलंबनाच्या दिशेने वाहू लागतो. या अवस्थेचे वर्णन असे की माणसाची बुद्धी त्या आलंबना वाचून दुसऱ्या कशाचे चिंतन करीत नाही.
त्याची स्मृती इतर कशाचे स्मरण ठेवीत नाही. त्याची कल्पना अन्य कशाच्या मागे धावत नाही. त्याची वासना आलंबनावाचून अन्य काही मागत नाही आणि त्याच्या अवधानाला इतर कशाकडे लक्ष देण्यास सवडच होत नाही. भावनेच्या विकासाने उदय पावलेल्या या अपूर्व अवस्थेमध्ये मोठी शक्ती वास करते. त्या शक्तीने माणसाचे मन आलंबनाशी तदाकार होते. भावनेच्या या स्थितीला भावस्थिर वृत्ती म्हणतात. भावनेची स्थिर वृत्ती माणसाच्या मनामध्ये अगदी खोलवर म्हणजे वासना संचापर्यंत पोचते. म्हणून तिच्या अंगच्या शक्तीने वासनांचे रूपांतर घडून येते. मग सर्व वासना विनासायास आलंबनाच्या भोवती गोळा होतात. जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तिन्ही अवस्थांमध्ये आलंबनाचे भान सुटत नाही. म्हणून मनाने आलंबनाशी एकरूप झालेला असतो. माणूस मनाने आलंबनाशी एकरूप झालेला असतो. पुढे आहे 27 नंबर, 3 नंबर, ईश्वराबद्दल स्थिर वृत्ती. काम, लोभ, क्रोध, द्वेष, मत्सर, भीती, दया, प्रेम व जिज्ञासा या माणसाच्या प्रधान भावना आहेत. यापैकी काम व लोभ फार स्वार्थी असतात. क्रोध, द्वेष व मत्सर विध्वंसक असतात. भीती शक्तिनाशक आहे. तिच्यातून निर्माण होणारी चिंता श्रद्धेला घातक आहे. दया सहानुभूतीजन्य असते. जिज्ञासा बुद्धी प्रधान आहे. प्रेम मोठे समाधान देणारे आहे. ईश्वर सूक्ष्म, विशाल, निस्वार्थी आणि आनंदस्वरूप असल्यामुळे माणसाच्या प्रेमाचे तोच सर्वोत्तम आलंबन होऊ शकतो. प्रेमासारखी सूक्ष्म, नाजूक, निरंतर वर्धमान, विशाल आणि आल्हाददायक दुसरी भावना नाही. आपलेपणा किंवा माझेपणा हा प्रेमाचा प्राण आहे. प्रत्येक माणसाचा प्रेमाचा अनुभव असतो. त्याचे स्वतःच्या देहावर प्रेम असते. देह माझा आहे या भावनेने प्रेमाच्या प्रक्रियेला आरंभ होतो. अखेर देह माझा आहे या भावनेचे रूपांतर मी देहच आहे या स्थिर वृत्तीमध्ये घडून येते. त्या वृत्तीमध्ये मी देहाशी तदाकार होतो. या तदाकार स्थितीला देहबुद्धी म्हणतात. देहाशी तदाकार झालेले मन देहासारखे स्थूल आणि देहाइतके संकुचित बनते. त्याला विश्वमनासारखे सूक्ष्म व विशाल बनण्यास देहाच्या जागी ईश्वराला ठेवावे लागते. देहावरील प्रेम जर आपण ईश्वराकडे वळवले तर आपले मन प्रेमाच्या सामर्थ्याने ईश्वराशी तदाकार होते, असा भक्तांचा साक्षात अनुभव आहे. माणसाचे मन ईश्वराशी तदाकार करणाऱ्या स्थिर वृत्तीला, प्रेमाच्या स्थिर वृत्तीला भक्ती म्हणतात.
देहाशी तदाकार झालेली प्रेमाची म्हणजेच आपलेपणाची भावना तेथून काढून ईश्वरावर केंद्रित करणे सोपे नसते. त्याला मोठी मानसिक शक्ती लागते. ती प्राप्त करून घेण्याचा राजमार्ग म्हणजे ईश्वराचे अनुसंधान राखणे हा होय. ईश्वराचे अनुसंधान द्विमुखी असते. त्यामध्ये एकीकडे ईश्वराच्या अस्तित्वाची स्थिर भावना असते आणि दुसरीकडे त्याचे सतत स्मरण राहते. अनुसंधान म्हणजे काय आणि ते कसे राखावे याची यथार्थ कल्पना येण्यास संतांची संगत, त्यांचा सहवास उपयोगी पडतो. आपले अनुसंधान टिकू लागले याची खूण काय? अनुसंधानाने नकळत मनाची शक्ती वाढते. त्या शक्तीच्या सामर्थ्याने माणसाच्या वासना संचामध्ये मुळापासून बदल घडतो. मला ईश्वरच हवा ही वासना बलशाली बनते. तिच्या प्रभावाने इतर वासना बलशून्य होतात. भक्ताच्या जीवनातील एक विरोधाभास असा की मला ईश्वर हवा असे मनापासून वाटणे ही वासनाच आहे खरी, पण तिच्या अंगी विश्वमनाची जबरदस्त शक्ती वास करते. त्या अंगच्या शक्तीने ती वासना फोपावते आणि मनाच्या तिन्ही अवस्था व्यापून टाकते. माणसाच्या मनाला विश्वमनाचे साधर्म्य प्राप्त होते आणि देहाला सहज बाजूला सारून तो ईश्वराशी तदाकार होतो. त्याच्या जीवनाचा थाटच बदलून जातो. त्याच्या अंतर्यामी ईश्वराच्या दिव्य प्रेमाने भरलेले एक अभिनव जग तयार होते. त्या प्रेमामध्ये माणसाच्या इतर सर्व वासना अक्षरशः जळून जातात. वासना नामशेष झालेला पुरुष संत पदावर कायमचा स्थिरावतो. ईश्वर निराकार आहे तसा तो साकार देखील आहे. निराकार ईश्वर विश्वरूपाने साकार झाला. विश्व त्या ईश्वराचे ऐश्वर्य व वैभव आहे. संताच्या ठिकाणी ही दोन्ही दृष्टीस पडतात. संतांच्या ठिकाणी ही दोन्ही दृष्टीस पडतात. ईश्वर म्हणजे काही कोणी माणूस नाही हे खरे, परंतु संतांच्या देहात तो प्रकटला तर त्याच्या ईश्वरपणात काही उणे होत नाही हेही खरे. संत म्हणजे ईश्वराशी समरस झालेली व्यक्ती. तेथे विश्वमनाची शुद्ध आणि निस्वार्थी प्रेरणा प्रत्यक्ष प्रचितीला येते. म्हणून संत हाच सद्गुरू होऊ शकतो. अमूर्त विश्वमन ज्याच्या देहामध्ये मूर्त झालेले असते अशा सद्गुरूशी एखादा मानव संबंध जोडावा. त्याच्याद्वारा प्रेमाच्या भावनेचा परमोत्कर्ष साधणे सोपे जाते. त्या उत्कर्षामध्ये माणूस देहाने, मनाने व मीपणाने ईश्वराहून वेगळा उरत नाही. विश्वमनाने त्याच्या जीवनाचा ताबा घेतल्या कारणाने त्याला काही समस्या उरत नाही. पुढे आहे 28 नंबरचा भाग, विश्वमनाच्या स्पर्शाने प्राप्त होणाऱ्या शक्ती. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.